सांगली जिल्ह्याच्या ग्रामीण आणि दुर्गम भागात आपत्कालीन वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या एकशे आठ या रुग्णवाहिका सेवेनं एक मैलाचा दगड गाठला आहे. या सेवेनं आतापर्यंत लाखो रुग्णांना जलद आणि मोफत वैद्यकीय मदत पुरवून त्यांचे प्राण वाचवले आहेत, अशी माहिती जिल्हा व्यवस्थापक डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी दिली आहे. गेल्या काही वर्षापासून एकशे आठची रुग्णवाहिका सेवा सांगली जिल्ह्यात अविरतपणे कार्यरत आहे. ही सेवा केवळ आपत्कालीन परिस्थितीतच नव्हे, तर प्रसूती, हृदयविकाराचा झटका, अपघात आणि इतर गंभीर आजारांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठीही जीवनदायिनी ठरत आहे. या सेवेच्या माध्यमातून आतापर्यंत तीन लाख तीस हजार सातशे सत्तरपेक्षा अधिक रुग्णांना मदत पोहोचवण्यात आली आहे, ज्यात वेळेवर रुग्णालयात पोहोचून त्यांच्यावर योग्य उपचार करण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील लोकांना आपत्कालीन परिस्थितीत वेळेवर वैद्यकीय मदत मिळत नसल्याने अनेकदा गंभीर परिणाम होत होते. मात्र एकशे आठच्या सेवेमुळे आता ही स्थिती बदलली आहे. आधुनिक उपकरणांनी सुसज्ज असलेल्या रुग्णवाहिकेमध्ये प्रशिक्षित डॉक्टर आणि कर्मचारी असतात, जे रुग्णाला प्राथमिक उपचार देऊन रुग्णालयात सुरक्षित पोहोचवतात. सांगली जिल्ह्यातील जनतेकडून या सेवेचं कौतुक केलं जात असून भविष्यातही ही सेवा अधिक प्रभावी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी सांगितली आहे. एकशे आठची ही यशस्वी कामगिरी खऱ्या अर्थाने सांगली जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. शिराळा तालुका प्रतिनिधी उत्तमराव भोसले.